नमस्कार मित्रांनो, आज तीस जुलै. आज सकाळपासूनच काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तीस जुलै. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वारे बघायला मिळतील, कोणत्या भागांमध्ये वाऱ्यासह हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोकणपट्ट्यामध्ये सकाळपासूनच हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील पावसाच्या, तर दुपारपर्यंत पावसाचा जोर कोकणपट्ट्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारपर्यंत या परिसरामध्ये बघायला मिळेल. कोकण विभागालगतचा नाशिक विभाग, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील आज पावसाचा जोर राहील. दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर पाऊस आपल्याला वाढताना बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात सकाळपासून बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिक विभाग तसेच मराठवाडा, अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग सर्वच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस देखील बघायला मिळेल. परंतु दुपारनंतर मित्रांनो इतर भागामध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. सकाळपासूनच या भागामध्ये पावसाचे वातावरण जरी असले तरी पण काही काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन देखील होण्याची शक्यता आहे. परंतु दुपारनंतर काही भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभागाच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता घोटी, भंडारा, भंडाऱ्याचा उत्तर परिसर, तुमसर, गोंदिया, गोंदियाचा आसपासचा भाग, मुख्यत्वे करून उत्तरी भाग, लांजी वगैरे, तसेच इकडं चिंचोला, देवरी, साकोली या भागांमध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, उमरेड, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, अंबागड चौकी, चंद्रपूर या भागांमध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पूर्व विदर्भामध्ये आजही पावसाचा जोर कायम राहणार आहे. दुपारनंतर पाऊस या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकते. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यात मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. जे काही कोकण विभागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन पूर्वेकडे आपल्याला सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे अहिल्यानगर तसेच मराठवाड्यातील इतर जिल्हे श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नांदेडमध्ये, परभणी आणि हिंगोलीमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्याकाळपर्यंत आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो.
नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. इगतपुरी तसेच त्र्यंबकेश्वर आसपासचा भाग, जव्हार, शहापूर, कापर्डा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्व परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. तर उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अधूनमधून हलक्या मध्यम सरी नंदुरबार, साक्री, धुळे, शिरपूर या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. जळगाव आसपासचा परिसर या परिसरात संध्याकाळपर्यंत मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस, एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मालेगाव, कन्नड, कन्नडचा आसपासचा परिसर, मुख्यत्वे उत्तरी भाग, जळगाव, धुळे या भागांमध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.